कन्नड तालुक्यातील भिलदरी येथे दिनांक 15 सप्टेंबर रोजी युवा गणेश मंडळ सुनारवाडी यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे महाप्रसादचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस ठाणा पिशोर API Shivaji Nagwe साहेब यांनी भेट दिली. युवा गणेश मंडळ सामाजिक सलोखा राखत शांततेने सांस्कृतिक कार्यक्रम करत असल्याने नागवे साहेब यांनी कौतुक केले. तसेच जिल्हा प्राथमिक शाळा भिलदरी येथे शाळा व अभ्यासिका येथे लोकवर्गणीतून CCTV कॅमेरे बसवण्यात आले. यामुळे अपराधी कृत्यांना आळा बसण्यास मदत होणार आहे व कौतुकास्पद कामगिरी दखल घेऊन आजूबाजूच्या गावातील नागरिकांना प्रेरणा घ्यावी, असे नागवे साहेबांनी सांगितले. तसेच या परिसरात सध्या बिबट्यांची दहशतीमुळे शेतीवरील नागरिकांना सतर्क राहावे आवाहन करण्यात आले. यावेळी API Shivaji Nagwe, PSI Doiphode साहेब, बीड जमादार सोनवणे साहेब, बीड जमादार पाटील साहेब, गणेश कवाळ साहेब, गुणावत साहेब, देवसिंग सिंगल यांचे युवा गणेश मंडळ यांच्या वतीने जोरदार सत्कार करण्यात आले. यावेळी ईश्वर कोटवाळे सर, Vijay Vaishnav उपसरपंच, दिलीप मेहर पोलीस पाटील, चरण सुलाने, मदन सुलाने, सचिन सिंगल, सुनील सुलाने, राजू सुलाने, सोनू सुलाने, भुऱ्या सुलाने, भागवत सिंगल व युवा गणेश मंडळ सर्व सदस्य व गावकरी उपस्थित होते. पाहू शकता, आमचे युवा कार्यकर्ते पंगत चालू आहे. पिशोरचे कार्यकर्ते, महिला मंडळ, पुरुष मंडळ आणि सगळे बालगोपाळ इथे आता जेवण करत आहे. पाहू शकता, आमचे पोलीस स्टेशनचे साहेब कर्मचारी सुद्धा जेवणाला बसलेले आहे. महिला मंडळ बसलेले आहे. पाहू शकता, इथे सगळं एकजुटीने काम चालू आहे. सगळे कार्यकर्ते चांगले काम करत आहे. असेच आमच्या गावात खूप कार्यक्रम होता. सगळ्यांचे सहकार्य चांगले असतात. भंडारे दर गणपतीचे प्रत्येक भंडारे होत असतात, देवीचे भंडारे होत असतात. आमचे पहा साहेब लोक आहेत, ते इथे जेवण करत आहे. सर लोक इथे थांबलेले आहे. आमचे पोलीस स्टेशनचे साहेब, कर्मचारी व सगळ्यांचे मनापासून धन्यवाद त्यांनी वेळ दिल्याबद्दल.